हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहे तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो आहे घरी आमच्या आणि आज मी 4-5 दिवसानंतर शूट करते. तर आज इथे मी नाश्त्यासाठी बनवणार आहे डोसे आणि त्याचीच ही तयारी चालू आहे. तर इथे मी आधी पुदिन्याची चटणी बनवणार आहे. दोन प्रकारच्या चटण्या मी बनवल्यात. तर सगळ्यात आधी पुदिन्याची चटणी. तर पुदिन्याची चटणी आपण कशा प्रकारे करतो? मी अगदी साधी बनवते, फक्त त्याच्यात मिरची घालते आणि वाटते. आणि इथे दुसरी आहे ही चटणी आहे खोबऱ्याची. तर खोबऱ्याच्या चटणीमध्ये डाळवं, मिरची आणि हां बस एवढंच. लिंबू पाहिजे असेल तर आपण लिंबू घालू शकतो, नाहीतर आपण त्याच्यामध्ये दहीसुद्धा घालू शकतो. तर ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. तर अशा प्रकारे इथे माझ्या दोन्ही चटण्या तयार झालेल्या आहेत. ही आहे खोबऱ्याची चटणी आणि दुसरी आहे पुदिन्याची चटणी. तर इकडे मी डोसेसुद्धा बनवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आजचा नाश्ता हा झालेला आहे. तर गरम गरम डोसे आणि मग त्याच्यानंतर एक पार्सल आलं होतं. यांनी एक पार्सल ऑर्डर केलं होतं ऑनलाईन. तर म्हटलं काय पार्सल आहे, तर मला म्हणतात सरप्राईज आहे. सरप्राईज म्हटलं मला कसं काय अचानक सरप्राईज द्यायला लागले तुम्ही. तर ते म्हणाले बघ उघडून, आवडलं तर आवडेलच तुला, <laughs> आवडलं तर आवडेलच तुला. म्हटलं ठीक आहे, बघू काय आहे. तर ते मी ओपन करून बघितलं, खूप सुंदर असं त्याच्यामध्ये एक पेंडेंट होतं, नवग्रह पेंडेंट असं. त्यांनी मला याच्या आधी एक असं ब्रेसलेटसुद्धा गिफ्ट केलं आहे, नवग्रह. त्याच्यामध्ये सगळे म्हणजे कलरप्रमाणे असतं ते आणि खूप सुंदर आहे. तसंच हे लॉकेटसुद्धा आहे. ह्याच्यामध्ये मध्ये गोमती चक्र आहे आणि आजूबाजूला असे मोती, हिरा, पन्ना, नीलम आणि आता मला त्यांची नावं आठवत नाही आहेत, पण एकदम आणि रिअल वाटतात. हे थोडं हेवी पण आहे आणि खूप सुंदर आहे. आणि हे मी रोज वेअर करणार आहे, घालणार आहे हे मी लॉकेट. तर खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. मी त्याचा एक फोटोसुद्धा टाकला आहे क्लोजअपमध्ये. <clears throat> आणि मला तर हे खूप आवडलं आहे, हे लॉकेट खूप सुंदर आहे. हे बघा, एकदम रिअल आहे आणि थोडं हेवीसुद्धा आहे. मध्ये ते गोमती चक्र आहे आणि हे एकदम रिअल आहेत ते खडे, डायमंड वगैरे, मोती, खूप सुंदर आहे. तर असं होतं आजचं माझं सरप्राईज मला मिळालं यांच्याकडनं. खूप छान आहे, मला आवडलं. त्याचा एक फोटोसुद्धा मी इथे टाकला आहे.
हा आहे. तर आता जेवणाच्या तयारीला लागली आहे मी. भाजीला काय आहे तर इथे आहे राजमा. 2-3 दिवस झाले खूप पाऊस पडतोय, तर आज थोडंसं पाऊस उघडला आहे आणि वातावरण थोडं छान आहे. तर मी तुम्हाला आता माझ्या किचनच्या विंडोमधून बाहेरचा व्ह्यू दाखवते. तर असा आहे किचनमधून दिसणारा व्ह्यू. आजूबाजूला नारळाची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत आणि खूप सुंदर सकाळीसुद्धा पक्षी प्राणी यांचे आवाज येतात. वातावरण एकंदरीत इकडे खूप थंड, शांत आणि खूप सुंदर आहे. तर मस्त वाटतं. अशा प्रकारे इथे माझी राजम्याची भाजी रेडी झाली आहे. त्याच्यानंतर मी तयारी करायला घेतली फुलके. फुलके पण माझे इकडे बनवून झालेले आहेत आणि मग मी रेडी केला आहे हा मसाला भात, मसाले भात, वॉटेवर तुम्ही जे म्हणाल ते. तर अशा प्रकारे असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन हे फ्री असतं. Bye bye, take care.